एक संघ यायचं
ए या संदीप, या इकडे. आज आपण माध्यमिक विद्यालय वरवडे वाटशाळा वाटद खंडाळा आणि श्रीमती पार्वती शंकर बापट कनिष्ठ महाविद्यालय वाटद खंडाळा येथे या एकोणीस वर्षाखालील विभागीय शालेय क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले सर्व संघ, त्याप्रमाणे त्यांचे शिक्षक, त्यांचे प्रशिक्षक, त्यांचे संघ व्यवस्थापक आणि त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे आई वडील असतील, त्यांचे नातेवाईक असतील, त्या सर्वांचे मी माझ्या वरवडे पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ वरवडे यांच्यामार्फत, संस्थेमार्फत, शिक्षकांच्या मार्फत मी तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. आणि त्याच्यानंतर राष्ट्रगीताने आपण आजच्या या कार्यक्रमाची, या स्पर्धांची सुरुवात करू. मान्यवरांच्या उपस्थित आपण इथे सर्वजण राष्ट्रगीतासाठी उभं राहायचं आहे. परेड विश्राम, परेड सावधान, परेड चर्चा हलणार नाही कोण. परेड राष्ट्रगीत सुरू करा.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की. आता तुम्ही जिथे आहात तिथे फक्त पाच मिनिटं आपल्याला बसायचं. बैठे बैठे. आपल्याला उद्घाटन पाच मिनिटात आपल्याला हा सोहळा संपवायचा आहे आणि लगेचच मॅचेसला सुरुवात होईल. वेळ भरपूर आहे, त्याच्यामुळे आपण लगेच उद्घाटनच्या सोहळ्याकडे जाऊया. मी धोपट सरांना
ॲश कडून गरम गरम तिकडे ठेवलं, तिथं ठेव. हा.
Sir, Darudkar sir, Darudkar sir, please.
नमस्कार सर्वांना. वरवडे पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ वरवडे संचलित माध्यमिक विद्यालय वरवडे भागशाळा वाटद खंडाळा व कनिष्ठ महाविद्यालय पार्वती शंकर बापट कनिष्ठ महाविद्यालय वाटद खंडाळा या प्रशाळेच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी आज क्रीडा महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे आणि या क्रीडा महोत्सवासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण हार्दिक हार्दिक स्वागत करूया. या ठिकाणी वेळेचं महत्व ओळखून आपण ताबडतोब आपला हा उद्घाटनाचा जो कार्यक्रम आहे तो संपन्न करणार आहोत. या ठिकाणी या क्रीडा विचार मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांना मी विनंती करतो, आमच्या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र विचारे साहेब, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष रामनाथ शेठ आढाव, सचिव समीर शेठ बोरकर, खजिनदार आमचे दिवाकर शेठ जोशी, त्याचप्रमाणे संचालक अनिकेतजी सुर्वे, तसेच आमच्या प्रशालेचे मुख्याध्यापक प्राध्यापक जगताप सर, वाटणगावचे प्रथम नागरिक या ठिकाणी अमितजी वाडकर, त्याचप्रमाणे सर्व जे मान्यवर, त्याचप्रमाणे चाफेरेचे मुख्य सरपंच मॅडम सुद्धा उपस्थित आहेत, त्या सर्वांना विनंती करतो की या ठिकाणी सर्वप्रथम आपण प्रतिमा पूजन करणार आहोत. त्यामध्ये ज्यांनी धैर्य, चिकाटी आणि संघर्ष काय असतो याची शिकवण आपणा सर्वांना दिली अशी आपल्या सर्वांचं आदर्श छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करावं अशी विनंती करतो. मी आमच्या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्रजी विचारे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पहार अर्पण करावा. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार अर्पण झाला. त्यानंतर आमच्या या वरवडे पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ वरवडे विद्यमान उपाध्यक्ष रामनाथ शेठ आढाव यांना विनंती करतो की त्यांनी या संस्थेचं रोपटं ज्यांनी लावलं ते म्हणजे कैलासवासी भिकाजी उर्फ नाना गणपतराव विचारे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावं.
पटकन घेत.
धन्यवाद. यानंतर आपल्या या सर्व मान्यवरांना आपण पुष्प देऊन त्यांच्या या ठिकाणी स्वागत करणार आहोत. सर्वप्रथम आमच्या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर व या स्पर्धेचे उद्घाटक डॉक्टर राजेंद्र विचारे साहेब यांना या ठिकाणी बुके देऊन सत्कार करणार आहोत. मी सरांना, आमचे मुख्याध्यापक जगताप सरांना विनंती करतो की त्यांचं या ठिकाणी बुके देऊन स्वागत करावं. यानंतर उपाध्यक्ष रामनाथ शेठ आढाव यांचं या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत केलं जाईल. सचिव समीर शेठ बोरकर, समीर शेठ बोरकर, त्यानंतर खजिनदार दिवाकर शेठ जोशी, त्यानंतर संचालक श्री अनिकेतजी सुळे, त्यानंतर सरपंच अमितजी वाडकर, त्यानंतर कांबळे सरपंच चाफेरी कांबळे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत केलं जाईल. त्यानंतर धारुरकर साहेब या ठिकाणी क्रीडा अधिकारी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत. गणेश गायकवाडे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत केलं जाईल. त्यानंतर आजच्या या संपूर्ण स्पर्धेसाठी महत्वाची भूमिका म्हणजे सिलेक्शन कमिटीमध्ये जे असलेले आमचे रणजी महाराष्ट्राच्या रणजी क्रिकेट संघातून खेळलेले जनार्दन कोतवडेकर सर, त्याचप्रमाणे पराग पाटणे सर, रत्नागिरी भूषण त्यांना म्हणावं लागेल. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया आणि त्यांचं पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत केले जाते. मी आमच्या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र गले साहेब यांना विनंती करतो की त्यांनी पुढील या ठिकाणी जे स्वागत आहे ते करावं. बलराम कोतवडेकर सर सॉरी या ठिकाणी सिलेक्टर्स म्हणून आपल्याला लाभलेले आहेत, त्याप्रमाणे पराग पाटणे साहेब. नंतर आजच्या स्पर्धेसाठी पंच म्हणून आपल्याला लाभलेले आहेत ते म्हणजे ओम नागवेकर, शिवम नागवेकर सर आणि निनाद सहस्त्रबुद्धे आर डी सी चे हे पंच आहेत. कृपया पुढे यायचंय, त्यांनी पुष्प घेऊन जायचंय. निनाद सहस्त्रबुद्धे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी ते या ठिकाणी पुष्प स्वीकारतील. त्यानंतर या स्पर्धे या संस्थेचे आणि शाळेचे नाव नॅशनल लेवल पर्यंत ज्यांनी खेळाडूंनी नेलं अशा या महिला क्रिकेट संघाच्या पहिल्या आमच्या या शाळेतील राष्ट्रीय स्तरावर गेलेल्या योगिता महाकाळ मॅडम उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत केलं जाईल. शाल आणि पुष्प देऊन या ठिकाणी त्यांचं स्वागत केलं. मी संपूर्ण आमच्या संस्था कमिटीला विनंती करतो की त्यांचं या ठिकाणी एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार या साली राष्ट्रीय संघात निवड झालेल्या पहिल्या आपल्या कॉलेजच्या खेळाडू योगिताताई महाकाळ मॅडम यांच्यासाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. त्यानंतर वर्षा ढवळे या ठिकाणी उपस्थित आहेत, नॅशनल खेळाडू आहेत सुचिता रहाटे. मी आढाव साहेबांना विनंती करतो की वर्षा ढवळे मॅडम त्यांच्या या ठिकाणी श्रीफळ सॉरी या ठिकाणी शाल आणि पुष्प देऊन सत्कार करावा. सुचिता रहाटे पुढे यायचं.
त्यानंतर ॲथलेटिक्स पटू या ठिकाणी प्रबोधिनी आगरे, नॅशनल खेळाडू संपदा गडदे पुढे यायचं या खेळाडूंनी ज्यांनी आपल्या या संस्थेचं शाळेचं नाव राष्ट्रीय स्तरावर रोशन केलं, अशा या खेळाडूंचा या स्पर्धेच्या निमित्ताने आपण सत्कार करत आहोत. त्यानंतर आजच्या या मान्यवर कांबळे मॅडम आहेत, त्या सुद्धा या शाळेच्या माजी खेळाडू आहेत, राष्ट्रीय खेळाडू आहेत, त्याच्यामुळे त्यानंतर संपदा गडदे, त्यानंतर संगीता चव्हाण वासावे मॅडम या ठिकाणी आहेत, त्यांचा सुद्धा सत्कार, कारण ह्या राष्ट्रीय खेळाडू राष्ट्रीय स्तरावर आपल्या शाळेचं नाव ज्यांनी रोशन केलं, संस्थेचं नाव रोशन केलं, अशा सर्व खेळाडूंचा या ठिकाणी आपण सत्कार करतोय. कांबळे मॅडम पुढे यायचं. त्यानंतर कांबळे मॅडम लंबे सर उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करावं असे मी विनंती करतो. आमच्या या प्रशाळेचे माजी मुख्याध्यापक, माजी संचालक शत्रुघ्न लंबे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे या परिसरातील आमचे ग्रामस्थ ग्रामसेवक संदीप जाधव सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी सुद्धा पुढे यावं, त्यांचं या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत केलं जातं. धन्यवाद. या ठिकाणी सर्व जे ज्ञानज्ञात मान्यवर उपस्थित आहेत त्यांचा पुन्हा एकदा आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात शब्द सुमनांनी हार्दिक स्वागत करूया. त्याचप्रमाणे प्रत्येक संघाचे संघ व्यवस्थापक प्रशिक्षक आहेत, त्यांनी कृपया पुढे यायचे. कोल्हापूर मनपा, कोल्हापूर जिल्हा पुढे यायचे जरा ताबडतोब. आपल्याला हा उद्घाटनाचा कार्यक्रम त्वरित कंप्लीट करून मुख्य स्पर्धेला सुरुवात करायची आहे. समीर शेख बोरकर सचिव यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संघ व्यवस्थापकांचं आपण स्वागत करतोय. चला सिंधुदुर्ग संघ व्यवस्थापक जरा पटकन पुढे यायचे. सर्व जे संघ उपलब्ध उपस्थित आहेत त्यांचे सर्व संघ व्यवस्थापक यांचे या ठिकाणी आपण पुष्प देऊन स्वागत करणार आहोत.
मी तिकडे आल्यावर मला बी नाचवता.
त्यानंतर रत्नागिरी जिल्हा सांगली, सिंधुदुर्ग संघ व्यवस्थापक. यानंतर आपण सर्व मान्यवरांना विनंती करतो की सरळ मैदानावर जाऊन आपण या स्पर्धेचं औपचारिक उद्घाटन आहे श्रीफळ वाढवण्याचं ते करून घ्यायचं आहे.
फक्त खेळाडूंचे खेळाडू आहेत ना, त्यांना फक्त ग्राउंडवर घ्या.
खेळाडू संघ चला,
खेळाडूंना फक्त ग्राउंडवर घ्या.
संघ चला, सगळे उभे राहा.
संघ चला पुढे जायचंय मैदानावर, सरळ लाईन अप करून घ्यायचंय दोन्ही बाजूला खेळपट्टीच्या.
जरा लांबून या.
इकडचे दोन संघ इकडे.
तरी समोर या तरी.
रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग दोन्ही संघांनी दोन्ही बाजूला खेळपट्टीच्या उभे राहायचंय आणि इतर संघ सुद्धा उभे राहतील. रत्नागिरी वर्सेस सिंधुदुर्ग असा पहिला उद्घाटनाचा सामना होणार आहे. सर्व मान्यवरांना विनंती करतो की
त्यांच्यात मध्ये राहिला तरी चालेल, मध्ये राहिला तरी चालेल.
सर्व मान्यवरांना विनंती करतो की फलंदाजीची बाजू आहे त्या ठिकाणी येऊन उभं राहायचं, कारण फोटो घेण्यासाठी आपल्याला रत्नागिरी जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्हा अशा दोन त्या मातब्बर संघामध्ये हा सामना उद्घाटनाचा होणार आहे. सर्व मान्यवर या ठिकाणी मैदानावर उपस्थित झालेले आहेत आणि मानाचं फळ म्हणून ओळखलं जाणार म्हणजे श्रीफळ त्या ठिकाणी वाढवून या स्पर्धेचं औपचारिक उद्घाटन संपन्न होणार आहे. धन्यवाद. या ठिकाणी उद्घाटनासाठी सर्व मान्यवर उपस्थित आहेत. सर्वप्रथम श्रीफळ या ठिकाणी वाढवले जाईल. आपल्या या प्रशाळेच्या पहिल्या राष्ट्रीय खेळाडू योगिताताई महाकाळ मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हे श्रीफळ वाढवण्यात येणार आहे.
जरा जवळ आहे, जवळ आहे, म्हणजे मॅडम त्या साईडला सर या, सर पुढे या.
ही स्पर्धा यशस्वीपणे संपन्न होण्यासाठी हे मानाचं फळ शुभ तसंच श्रीफळ या ठिकाणी वाढवले जाते.
सर्व आमच्या खेळाडूंची विना अपघात स्पर्धा संपन्न होऊन त्यांचं भविष्य उज्ज्वल राहू दे आणि ऑलिम्पिकमध्ये आमच्या विभागाचा झेंडा रोवू दे. गणपती बाप्पा!
मोरया.
हॅलो
हा, मी येतोय, मी थांब. हो हो येतोय.
हॅलो हॅलो. यानंतर फीत कापून उद्घाटन केलं जाईल. मी अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र विचारे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी
हा सर, जरा जवळ या, जवळ या सर, या जवळ या.
फीत कापून या ठिकाणी या स्पर्धेचं फक्त सोडायचं, क्लॅपिंग करायचं, जोरदार क्लॅपिंग करायचं. इथे मात्र या स्पर्धेचा औपचारिक उद्घाटन पार पडलेलं आहे. दोन्ही संघाच्या संघनायकांना पुढे मी आमंत्रण करतो. रत्नागिरी जिल्हा संघनायक आणि सिंधुदुर्ग जिल्हा संघनायक पुढे यायचे. सचिव समीर शेख बोरकर यांना विनंती करतो की त्यांनी या सामन्याचं या ठिकाणी नाणेफेक करून घ्यायचे.
जरा टाळ्या वाजवा रे.
जोरदार टाळ्या वाजवायच्या, क्लॅपिंग सुरू राहू दे. सिंधुदुर्ग वर्सेस रत्नागिरी. नाणेफेकीचा कौल जातोय तो म्हणजे रत्नागिरी जिल्ह्याच्या बाजूने. जोरदार टाळ्या वाजवायच्या. म्हणजे नाणेफेकीचा कौल जिंकलाय तर निर्णय
शुभेच्छा भरपूर.
या ठिकाणी रत्नागिरी जिल्हा आपला डिसिजन कळवायचा आहे. चला, बाकी खेळाडू गेले तरी चालतील. मान्यवरांना विनंती करतो की आपण मान्यवर कक्षामध्ये स्थानापन्न व्हावे आणि पुढील स्पर्धेचा आपण लाभ घ्यावा.
बॅटिंग
बॅटिंग कळवली, बॅटिंग कळवली सर त्यांनी.
हॅलो हॅलो चला, हॅलो हॅलो
तर मित्रांनो, अशा पद्धतीने या स्पर्धेचं आता उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे आणि थोड्या वेळातच या ठिकाणी सामना सुरू होणार आहे. आणि आपल्या सगळ्यांना शंभर टक्के जे कोणी हा व्हिडिओ बघत असेल आणि आपण रत्नागिरी येथील असाल, विशेषतः वाटद खंडाळा, जयगड, जाकादेवी, पंचक्रोशी जो परिसर असेल, तर सर्व वाटद ग्रामस्थ सर्वांना नक्कीच विनंती करतो की या ठिकाणी थेट मैदानावरती येऊन आपण हा उर्वरित सा-, म्हणजे इथून पुढचे सगळे टुर्नामेंटचे सामने आपण बघावं ही विनंती करतो.
hello hello hello
आणि या ठिकाणची जी कव्हरेज आहे तर ती, अ, जसं आपल्याला ॲडजस्ट होईल तसं तसं आपण ती कव्हरेज देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर माझे चॅनल सगळे सबस्क्राईब करून घ्या, जाताना लक-, नक्की लाईक करा, तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय ते कमेंट करा आणि या स्पर्धेची माहिती बाकीच्यांपर्यंत पोहोचावी म्हणून कमीत कमी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, या व्हिडिओसाठी इतकंच, धन्यवाद.
hello hello.